मी म्हटली मला जुनाच दे.
मामा, त्यांची घराची पूजा होते ना, तर आपण नवीनच द्यायचं तुला उल्लू बनवून.
हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर कालच रात्री मी गावावरून आलेली आहे आणि सकाळी काही स्वयंपाक करणं झालं नाही, कारण तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी दुपारी स्वयंपाक केला आणि आता जेवणं वगैरे झाले नाही म्हटलं तर आता 4 वाजले. तर आता इथं मी Kitchen cleaning करण्यासाठी घेतलेले आहे. आणि काही झालं बघा, दुपारी अन्वीला मी दूध प्यायला दिलं तर तिने काही सकाळी पिलं नव्हतं आणि इथं ती स्टँड हलवत होती म्हणून तिला मी ओरडत होते आणि त्यात माझी तब्येत पण बरी नव्हती. आणि तिने कप आहे ना पिऊन असं सोफ्याच्या खाली ठेवला आणि मी कपडे काढायला वरती चढले सोफ्यावरती खिडकीतून आणि नंतर खाली उतरायला गेले आणि ते <laughs> माझा पाय त्या कपावरती पडला आणि पूर्ण चुरा झाला. नाही म्हटलं त्याचे खूप सारे तुकडे झाले, बरं पायात वगैरे घुसला नाही, कारण खूप दिवसाचा आहे आणि बऱ्याच दिवस झाला आणि मी त्याच्यामध्ये दूध पिते, फक्त गरम दूध त्याच्यामध्ये देत नाही आणि मला असं थोडंसं थंडच दूध आवडतं. तर आता ते पण फुटून गेला. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं आता मी भांडी घासून घेते आणि गावावरून आलं की काम जास्तच पडतं. गावाला 1-2 दिवस गेले तरी आपल्या घरात काम पडतं. आता कपडे वगैरे आहेत धुवायची, पण अगोदर म्हटले किचनवरचं आवरून घ्यावं, कारण अन्वीचे पप्पा मला सोडून आले नंतर मग घ्यायला आलते, त्यामुळे ते इथंच होते. नाही म्हटलं तर त्यांचेसुद्धा 2-3 ड्रेस वगैरे पडलेत आणि आमचेसुद्धा आहेत, ते आता धुवून घ्यायचेत. पण अगोदर म्हटलं घर क्लीन करून घ्यावं, सोफा वगैरे पुसून घ्यायचा आहे. घरात कोण नसलं तरी धूळ वगैरे होतीच. आणि एक गेल्या व्हिडिओमध्ये मी हा ड्रेस घातलेला तेव्हा बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की ह्या ड्रेसची लिंक वगैरे दे. तर ह्या ड्रेसची लिंक वगैरे नाही माझ्याकडे, कारण मी ह्या आपला शॉपमधून घेतलेला आहे. फक्त 400 रुपयाचा आहे, प्युअर कॉटन, आणि ह्याच्या खाली पॅन्टसुद्धा आहे अशी. पण मी लेगिन्स घातलेली कारण मला मेडिकलमध्ये जायचं होतं गोळ्या औषधे घेण्यासाठी, त्यामुळे. आणि ते कसे थोडीशी मला हाईटला कमी येते, कॉटन कसा धुतल्यानंतर आकसून येते, पण टॉप खरंच खूप छान बसतोय आणि कम्फर्टेबलसुद्धा वाटते, अगदी कॉटन आहे त्यामुळे. आणि नाही म्हटलं तर फक्त 400 रुपयात काय येतं. तसा कलरसुद्धा खूप छान वाटला मला, म्हणून मी घेतला. त्यामुळे बऱ्याच ताईंनी कमेंटसुद्धा केल्या की लिंक दे म्हणून, तर हा ऑफलाईन घेतलेला आहे ड्रेस. तर आता व्यवस्थित अशी सर्व भांडी लावून घेतली आणि आता मी घासून घेते भांडी. बघत बस.
हाय गाईस, जय. ए माझी टोपी, माझी टोपी दिसते, टोपी.
पडलं ना ते सांडे.
हे झाले. हा.
ढिंचक ढिंचक ए.
आणि मला खूप कमेंट आल्या कुकरविषयी की आम्हाला घ्यायचं आहे, लिंक वगैरे दे. तर लिंक मी दिलती अगोदर, जेव्हा मी कुकर घेतलेला अनबॉक्सिंग केला तेव्हा मी लिंकसुद्धा दिलती, पण आता तो स्टॉक आहे ना पूर्ण संपलेला आहे. म्हणजे 3 सेट कॉम्बोचा सुद्धा संपला आहे आणि 2 सेट कॉम्बोचा सुद्धा, त्यामुळे ती लिंक आपोआप डिलीट होते. आता बघूया कधी रिस्टॉक होईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला लिंक देईल. बऱ्याच ताईंनी म्हणजे भरपूर ताईंनी मला कमेंट केल्या आणि त्यांना मी म्हटलं की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. रिप्लाय दिला, पण नंतर मी चेक केलं तेव्हा तिथं लिंक नव्हती, डिलीट झाली होती, कारण ती स्टॉक संपलेला त्यामुळे. तर बघूया आता कधी येतोय काय. आणि कुकर खरंच एक नंबर आहे, घासायलासुद्धा खरंच सोपा आहे, अजिबात करपत वगैरे काहीच नाही, कारण जाड आहे. बघूया आता, कारण बऱ्याच ताई वाट बघते त्या कुकरची घेण्यासाठी. त्यानंतर मग बाजरीचं म्हणजे भाकरीच्या पिठाचं दळण संपलेलं, तर इथं म्हटलं आता दळणसुद्धा करून घ्यावं, कारण आता उद्यापासून अन्वीची स्कूलसुद्धा चालू होईल. अन्वीला नाही म्हटलं तर ह्या 2-3 सुट्ट्या पडल्या स्कूलच्या, त्या तिचं गॅदरिंगसुद्धा होतं, पण तिला आम्ही गावी गेल्यामुळे तिला जाता आलं नाही. तिने खूप हट्ट धरलेला मला गॅदरिंगला जायचं आहे, पण कसं तरी कसं बसं करून तिला आम्ही काय ना काय तुला इकडं नेतो फिरायला, तुला तिकडं नेतो फिरायला म्हणून कसं तरी तिला गावी घेऊन गेलो. परत गावी गेल्यानंतर तिला काही एवढी आठवण आली नाही, कारण गावाकडे कसं खेळायला वगैरे मुलं असतात, मोकळं वातावरण असतं, त्यामुळे एवढं काही नाही. पण इथं होतं तोपर्यंत तिने खूप माझं डोकं खाल्लेलं की मम्मी मला नाही गावाला यायचं, मला जायचं आहे गॅदरिंगला, तर असं तसं. पण आता गेले तिच्या लक्षातून, बघूया आता. तर चला आता इथं मी बाजरीचं दळण करत होते. 2 किलोच बाजरी आणली, कारण काय होते माहिती आहे का, बाजरी जास्त दळून आणली की फक्त 8 दिवसातच ते पीठ नंतर कडू होतं. 8 दिवस जरा चांगलं राहते आणि नंतर मग कडू असं हे होतं, चव लागते त्याची. त्यासाठी मी थोडीच आणलेली आहे. ज्वारीचं पीठ आहे थोडंसं शिल्लक, पण अगोदरच म्हटलं दळण करून घेतलेली बरी संपायच्या अगोदरच.
आय सजना गे सजना तू अखेर नचरा.
तर ही अन्वीचा डान्स चालू होता, टीव्हीमध्ये सॉन्ग लावलेले. तिला खूप आवडतो डान्स, दिवसातून ती बऱ्याच वेळा डान्स तर करतच असेल. आणि इथं मी आता सोफा पुसून घेते, कारण ह्या 2-4 दिवसात सोफा काही पुसलाच नव्हता, त्यामुळे एवढी धुळी जमा झाली त्याच्यावरती. आणि ग्रे कलर असल्यामुळे आहे ना लगेच धुळी त्याच्यावरती दिसून येते आणि असं वाटतं की सोफा किती घाण झाला आहे. त्यामुळे मी अगोदर छोट्या एक रुमाल ठेवलेला आहे पुसण्यासाठी, त्यांनीच व्यवस्थित असं पुसून घेते. आणि मीच चाललेली, मम्मी मी फरशी पुसणार, मला फरशी पुसायला दे, तुझी तब्येत बरी नाही ना, मग मी काम तुला करू लागते, तिचं असं होतं. आणि काम करण्याच्या नादात काम वाढवून ठेवते, त्यामुळे तिला मी म्हणत होते नको मी पुसते, पण ती काय ऐकत नव्हती. आता बघू शकता एक कापड घेतले आणि बेसिंगमधून ओलं करून आणत होती आणि पुसत होती.
नंतर मग ती काय ऐक नाही की मला फरशीच पुसायची, तर म्हटलं पुस, पण व्यवस्थित असं पुस. ती काय करायची, पाठीमागून पुढे पुसत जायची, त्यामुळे फरशी अजून जास्त डाग पडायचे. आणि मग तिला मी सांगितलं कसं पुसायचं, तर तसं ती पुसायला लागली आणि व्यवस्थित पुसायची. फक्त असं वाटतं ना कधी कधी एवढ्या लहान लेकरांना कामं वगैरे लावायची, त्यामुळे मी तिला थोडीच पुसून दिली आणि नंतर मग मी पटपट अशी पुसून घेतली. पण अधूनमधून थोडे थोडे कामं केलेली खूप चांगलं, कारण लहान मुलींना मुलांना सवय लागते आपलं घर कसं स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपण एवढा कचरा केल्यानंतर ते स्वच्छ करायला किती टाईम लागतो. आणि तिला आहे ना, मी जेवढा तिने पसारा केला तेवढा तिलाच मी आवरायला लावते. मी अजिबात आवरत नाही, कारण तिला समजतं. पण कधी कधी काय होतं काय माहीत, नाही उचलत, मग मलाच उचलावं लागतं. तर असो, आता छोटी आहे तोपर्यंत असं चालणार. त्यानंतर मग इथं मी कपड्यांच्या घड्या घालायला घेतल्या. सकाळी एकदा कपडे धुतले, नंतर दुपारी एकदा धुतले, कारण कपडे खूप होती. त्यानंतर मग मी अन्वीचं कपाट आवरून घेतलं, कारण गावी जायच्या अगोदरपासून तिचं कपाट एवढं विस्कटलेलं आणि एक पण कपडे व्यवस्थित असे सापडत नव्हते. त्यामुळे खालच्या पाऊचमध्ये जे काही तिचे नवीन ड्रेस आहेत असे कधीतरी घालणारे ते ठेवलेत आणि वरती जे डेली यूजचे आहेत तेवढे मी ठेवले. तर कपाट आवरल्यानंतर किती छान वाटतं ना, आणि कपडेसुद्धा भेटते, तरीसुद्धा आठवड्याभरात परत विस्कटलं जातं, परत आवरावं लागतं. तर हे आता आवरून घेतलं आणि बघू शकताय मी हे करेपर्यंत हिने एवढा सारा पसारा केला आहे. इथलं जे काही बुक्स वगैरे आहेत, साबणासुद्धा काढलेत, असं करते कधी कधी. आणि खरंच माझी तब्येतसुद्धा बरी नव्हती, त्यामुळे खूप चिडचिड होत होती. पण दुपारी जरा गोळी खाल्ल्यामुळे जरा बरं वाटत होतं, त्यामुळे मी पटपट असं घर क्लीन करून घेतलं. तर इथं मॅडम बघू शकता, इथंसुद्धा तिने पसारा केला आहे, टीव्हीवरती चालू आहे आणि तिचं बघा खाली काय चालू आहे, ड्रॉइंग काढायचं. तर असं असतं, सुट्टी असली की अजिबात हे होत नाही, कंटाळा येत नाही. जरा स्कूल वगैरे असली की जरा दमून जाते, त्यामुळे थोडंसं शांत बसते. पण सुट्टी असली की अजिबात शांत बसत नाही.
तर तिला म्हटलं तू खेळत बस, मी कपाट आवरून घेते तुझं. आणि बघा खेळायच्या नादात बाजरीसुद्धा सांडून घेतली. सारखं ते जे आहे पिशवी ते उचलायची आणि बघ मला उचलते, मी एवढी मोठी झाली, मी तेवढी मोठी झाली, मला खूप ताकद आहे. आणि बघितलं तर 2 किलो बाजरी होती. तर एवढी तिने बाजरी सांडली. आता मी व्यवस्थित असं ती भरून घेते आणि दळणसुद्धा ठेवायचे. तेवढ्यात बघा हाताला किती राडा केलेला आहे. आणि खरंच मी तिला खूप ओरडली, कारण अगोदरच घरात एवढा पसारा आणि नंतर तिने हाताचा सुद्धा राडा केलता. तर मम्मी मी हे केलं, मम्मी ते केलं, तिचं चाललेलं बडबड करायचं. आपण ओरडलं तरी काही फरक पडत नाही, पण पप्पा ओरडलं की लगेच रडायला येतं. आमच्या तर घरात असं आहे, तुमच्या घरात आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे केला आणि फ्रेश झाली, कारण जसं गावी गेले तसं स्किन केअर वगैरे काही केलं नाही आणि अजिबात चेहऱ्याकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे स्किन खूप ड्राय पडलेली. आणि खरंच स्किन केअर खूप महत्त्वाचं आहे, रोज डेली केलंच पाहिजे. पण गावी गेलं की माझं ते चुकत असतं आणि त्यामुळे स्किन खूप खराब झाली. तर आता इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर मग चेहऱ्याला छान असं मॉइश्चरायझर करून घेतलं. गावी थंडी असल्यामुळे थोडंसं उरलेलंसुद्धा. आणि रात्री काय झालं माहिती आहे का, नाही म्हटलं तर 2 वाजेपर्यंत माझा काही खोकला थांबलाच नाही. औषध पिले, जे सिरप असतं ते सुद्धा पिले, नंतर लवंगसुद्धा खाल्ली, नंतर मग गरम पाणीसुद्धा पिले, तरीसुद्धा खोकला अजिबातच राहिला नाही. नंतर लक्षात आलं, जेव्हा अन्वीला खोकला येईल ना तेव्हा मी असं गरम पाणी आणि त्याच्यामध्ये मध टाकून देते आणि तिचा खोकला लगेच राहतो, औषध देण्याची सुद्धा गरज लागत नाही. आणि मग नंतर मी तसं पिऊन घेतलं तर लगेच खोकला घशाला आराम पडला आणि खोकलासुद्धा राहिला. तर आता मी झोपायच्या अगोदरच म्हटलं करून घ्यावं, नंतर झोपमोड होती आणि झोप नाही झाली की दिवसभर चिडचिड होते. तर अन्वी लगेच आली, मम्मी मला पण पाहिजे. आणि तिला मी अधूनमधून हे देत असते, कफ वगैरे झाला तरी खूप छान फायदा होतो ह्याचा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami Samarth.